अंतःकरणाला जाळून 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 झालेला असतो. अरे बाप होणं काय एवढं सोपं आहे का? काय परिस्थिती. आपण फक्त कधी कधी आईबद्दल गाणे ऐकले टीव्हीवर, मोबाईलवर, पण बापाबद्दल ऐका. त्या बापाने काय नाही केलं आपल्यासाठी याचा विचार करा. काय नसून केलं त्या बापाने. बापाची परिस्थिती थोडी लक्षात घ्या. स्वतःच्या अंगावर कपडे फाटलेले आहेत त्याच्या अंगावर, पण तो त्याच्या लेकरासाठी मात्र जीन्सची पॅन्ट घ्यायला तयार असतो. हे आपण फक्त एवढंच डोक्यात ठेवा की आपल्या बापाने आपल्यासाठी काय नसून केलं, म्हणून आपल्या बापाची आपल्या आईची मान खाली जाईल असं कृत्य आपल्याकडून होता कामा नये. स्वतःच शरीर तो आडूमाडू झाकवतो, पण मुलांना मात्र चांगला ठेवण्याचा प्रयत्न करतो. कथा कीर्तन ज्ञानासाठी आम्हाला ज्ञान घ्यायचंय आज. आणि त्या बापाने फक्त खिशात नसलं, मुलगा आपल्या जवळ यावा, त्यांनी चार लोकात आपल्याला दहा रुपये मागाव. त्या बापाचं काळीज असं होतं, मी काय करू, मी काय करू, माझ्याजवळ जर असते तर माझ्या दादाला, माझ्या बाळाला ना काहीतरी दिलं असतं. अरे तो संध्याकाळी येताना खाऊचा पुडा तुमच्यासाठी आणतोय, तो खात नाहीये. आई लपून ठेवते घासभर त्याच्यासाठी, पण तो तो तोही घास खात नाहीये, कारण त्याला खायचा टाइम तर हे चिमुकले दोन चार असतातच ते, यांचं एकदा खाऊन झालेलं असतं. कारण खाऊचा पुडा आल्या आल्या हिने तो फोडून द्यावा लागतो. आणि बायकोनं ठेवलेला थोडासा तिच्या मालकासाठी, अरे ते मुलं आले तो बाप त्या खाऊला सुद्धा पाहत नाही. एवढं जीवन जाळून तो बाप झालेला आहे, लक्ष द्या. आणि अशा आपल्या बापाची आपण मान खाली जाऊन द्यायची नाही. त्यासाठी सर्व परी आपण झिजायचंय आणि झिजलंच पाहिजे. ऐका, भगवंतानी ही जी माया दाखवली, बाबा भोलेनाथ साधे होते का? बिलकुल नाही. भोलेनाथाचा महिमा साधा होता का? अरे अर्धांगी नटेश्वर तो ईश्वर आहे, तो अर्धा पार्ट आईचं निभवतो. बघा बाप बर का, बाप सांगतोय मी, महादेवच आहात तुम्ही सर्वजण. तो कधी आई होतो तर कधी बाप होतो, कधी दांडा काढीत होतो, कधी कुशीत घेऊन झोपतो. पोरग बिघडायला लागलं, बापानं जोडलं पाहिजे त्याला.
म्हणून तो सगळं पार्ट करतोय. का करतोय तो पार्ट? त्याच्या डोक्यात एकच आहे, फक्त माझी मुलं, माझा संसार. आणि तो त्या मुलाच्यासाठी सर्वांना सोडायला तयार असतो. पहा, एखाद्या गावामध्ये विषय झगडा होऊ द्या, उदाहरण धरा, झगडे करू नका. माझी कथा झगडे करण्यासाठी नाहीये, पण त्या मुलांच्यासाठी ते सगळं सोडून देतोय. का सोडतो रे दादा? का सोडतोय माहित आहे? त्याच्या डोक्यात एकच आहे, माझे मुलं, माझा संसार. तो स्वतःचा सर्व संसार तो विरघळून घेतो जीवामध्ये. आणि असं करून या भगवंताच्या चिंतनामध्ये बघा, बाप म्हणजे भगवंत आहे, माझं हृदय म्हणजे हे त्या भगवंताचं काळीज आहे. बापाने काय नसल केलं रे? आपण बापाची व्याख्या बघितली. बाप म्हणजे काय? सगळ्या दुखाचा विलास बाप आहे. ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा. कारण माहिती तुम्हाला सांगू, प्रत्येक गोष्टीत उणीव भासते रे बापाची. आज मग माझे जर दादा असते, आज जर माझे काका असते, तर माझं कार्य अजून चांगलं झालं असतं असं म्हणतो तो. पण असल्यावर मात्र त्याला त्याच्याबद्दल जोपर्यंत आई वडील आहेत ना तोपर्यंत त्या ठिकाणी काहीच कळत नाही. आज जीवनाचा सार आहे माझे मायबाप. ऐका, गजानन गणपती चतुर कधी झाले, हुशार कधी झाले? ज्यावेळेस कृपा झाली त्यावेळेस. आणि ही कृपा करणारे आई वडीलच आहे. जर बाळ नऊ महिने तिनं जर कोकात वाढवलंच नाही, याने अगोदरच जर संपवलं तर तो सृष्टी बघेल का? तो बघणारच नाही. आणि सृष्टी बघण्यासाठी आपल्याला असायला पाहिजे ना. नका मिळून देऊ आम्हाला दोन पाच रुपये, नको मिळू देऊ मला एखादी गोष्ट, पण त्यांच्यासाठी सदैव कष्ट उपसले गेले पाहिजे. ज्यावेळेस त्यांना गरज आहे त्यावेळेस तर आवर्जून आपण राहिलो पाहिजे. आज आनंद आहे, त्या विश्वकर्माला इतका आनंद झाला. दोन्ही मुलीचे लग्न एका माणसाला द्यायचे, एकाच गजाननाला.